सरांना विनंती करतो की त्यांनी थोडंसं मार्गदर्शन करावं.
विद्यार्थी मित्रांनो, शैक्षणिक वर्ष, या शैक्षणिक वर्षातील हा जो उद्याच्या परीक्षेचा प्रसंग आहे अतिशय महत्त्वाचा आहे. कोणत्याही परिस्थितीला आपण सामोरं जात असताना याचं वर्षभर आपण तयारी करत असतोय. तशी तुम्ही सर्वांनी 5वी ते 8वीच्या विद्यार्थ्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं या स्कॉलरशिप परीक्षेची तयारी केलेली आहे. आणि उद्याचा हा परीक्षेचा मेन दिवस, तर तुम्हाला मी नेहमी सांगत आलेलो आहे, परीक्षेच्या आदल्या दिवशी आज अतिशय चांगल्या पद्धतीची विश्रांती घ्यायची आणि अगदी फ्रेश मनानं उद्याचा पेपर सोडवायचा आहे. आणि खरोखरच यश तुमचंच असणार आहे आणि चांगल्या पद्धतीनं तुम्ही पेपर लिहाल. अतिशय चांगला अभ्यास केलेला आहे. 5वीच्या तर विद्यार्थ्यांना अगदी 110, 120, 140 पर्यंत मार्क गेलेले आहेत आणि हाच तुमचा कॉन्फिडन्स आहे तो उद्याच्या परीक्षेला ठेवाल अशी माझी अपेक्षा आहे. मी आपले विद्यालय आणि संस्था यांच्यामार्फत उद्याच्या परीक्षेसाठी 5वीच्या आणि 8वीच्या सर्व विद्यार्थ्यांना तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो.